नमस्कार. रागिणी आपल्या म्हणण्यावर ठाम असते की मी सांगते ना, हा घरात आलेला व्यक्ती अभिजित असूच शकत नाही. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या असं कसं बोलू शकता तुम्ही? तुमच्याकडे काही पुरावा आहे का की हा व्यक्ती अभिजित नाही आहे म्हणून? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी तू एका आईकडे मुलाच्या अस्तित्वाचा पुरावा मागतेस? त्यावर भूमी म्हणत असते, आत्या नाईलाज आहे म्हणून मागावा लागतोय. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी जरा हा तरी विचार कर, माझा मुलगा गेलाय आणि तो जर परत आला तर खरंच मला आनंद होणार नाही का? त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या मग तुम्हाला आनंद झालेला का दिसत नाहीये? त्यावर रागिणी म्हणत असते, कारण हा माझा अभिजित असूच शकत नाही आणि एका परक्या व्यक्तीला मी माझा मुलगा कसा स्वीकारू? त्यावर आता भूमी म्हणत असते, आत्या मला तुम्हाला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुम्ही जो हा खेळ खेळताय ना आम्हा सगळ्यांना उल्लू बनवायचा, तो आता बंद करा, कारण तुमच्या विरोधामध्ये माझ्याकडे जबरदस्त पुरावा आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, पुरावा? त्यावर भूमी म्हणत असते, हो पुरावा, आणि तो पुरावा जर मी पोलिसांसमोर सादर केला ना त्यानंतर मात्र तुमचं काही खरं नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी मला माहिती आहे तू उगाचच मला फसवायचं काम करते, तुझ्याकडे माझ्या विरोधात कोणताच पुरावा नाही आहे. त्यावर भूमी म्हणत असते, रागिणी आत्या याच गफलतीमध्ये तुम्ही राहा, बघा तुमचा कसा बँड वाजवते मी. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी का असं बोलतेस तू? किती वेळा सांगू तुला हा आपला अभिजित नाहीये. त्यावर रागिणीला थेट भूमीने फायनली असं म्हटलेलं असतं, तुम्ही म्हणताय की हा आपला अभिजित नाहीये, चला एक वेळ मान्य केलं मी, पण मला सांगा खरंच अभिजित सारखा दिसणारा हुबेहूब खरंच या जगामध्ये असू शकतो का? अगदी हुबेहूब, काही फरक नाही, अगदी चेहऱ्याचा रेखावपणा तोच, उंची तीच, बॉडी तीच, आणि तोही चक्क मराठी बोलतोय, तेही अभिजितच्या टोनमध्ये. खरंच एखादा डुप्लिकेट इतकं सगळं कव्हर करू शकतो का? आणि त्यातल्या त्यात अभिजितने तुम्हाला लहानपणीच्या त्याच्या सगळ्या आठवणी सांगितल्या, तरीही तुम्ही अभिजितला काय ॲक्सेप्ट करत नाही आहात? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, तुला कळत नाहीये, हा सगळा ट्रॅप आहे ट्रॅप. त्यावर भूमी म्हणत असते, कसला ट्रॅप, उगाच काही बोलू नका, काही तोंडाला येतं काही बोलताय. अशातच आता रागिणी म्हणत असते, गप बस भूमी, माझ्या मनाविरुद्ध वागू नकोस तू. त्यावर भूमी म्हणत असते, आत्या मी तुमचं काही एक ऐकणार नाहीये, कारण माझा शंभर टक्के विश्वास आहे नक्कीच हे अभिजित आहेत आणि अभिजितच आहेत. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी माझ्याकडे पुरावा आहे की हा अभिजित नसल्याचा. त्यावर रागिणीला असं बोलताना पाहून आता भूमी म्हणत असते, खरंच तुमच्याकडे असा कोणता पुरावा आहे? त्यावर रागिणी म्हणत असते, हो चल माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये, तिथे मी नोंद केली आहे.
की अभिजित या जगात नाहीये म्हणून. तेवढ्यात आपण पाहतोय रागिणीला भुई म्हणत असते, आत्या अशी कोणतीच नोंद तुम्हाला कुठेच सापडणार नाही, कारण व्यक्ती जिवंत असताना ती नोंद कशी होईल? तेव्हा रागिणी म्हणत असते, अगं भूमी का का ऐकत नाही तू माझं? मी सांगते ना तुला, हा आपला अभिजित असू शकत नाही. त्यावर भुई म्हणत असते, त्याचं कारण तरी सांगा, का असू शकत नाही हा आपला अभिजित? त्यावर भूमीला शेवटी फायनली आता रागिणीने म्हटलेलं असतं, कारण मी अभिजितला स्वतःच्या हाताने गळा दाबून मारलंय. अचानकपणे आता रागिणीच्या तोंडून हे वाक्य निघाल्यामुळे रागिणी चांगलीच कैचीत सापडलेली असते. लगेचच भुई म्हणत असते, वा वा त्या वा, मानलं तुम्हाला, मी तुम्हाला मानलं आणि तुम्ही तुमच्या मुलाला मारलं. अहो काय बोलायचं तुम्हाला, तुम्ही स्वतःच्या मुलाला ठार मारण्याचा प्रयत्न करता आणि त्यातून तुमचा मुलगा वाचला आणि तो समोर आलाय आणि तुम्ही त्याला ॲक्सेप्ट करत नाही आहात. त्यावर रागिणीला आता शेवटी एकदम रडू कोसळतं. भुई म्हणत असते, आत्या आता रडून काहीच उपयोग नाहीये, कारण तुम्ही सपशेल अडकला आहात. तुम्ही मान्य केलंय की तुम्हीच अभिजितला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण देव बलवत्तर म्हणून त्या दिवशी अभिजित स्वतः नाटक करून राहिल्यामुळे तुम्ही असं समजलात की तो गेलाय आणि मग तुम्ही थेट तिथून तुमच्या घराकडे प्रस्थान केलं. पण Abhijit, thank you so much, त्या दिवशी तुम्ही स्वतः श्वास रोखून धरला होता, नाहीतर आज तुम्ही या जगात नसतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता रडणाऱ्या रागिणीला पाहून भुई म्हणत असते, आत्या बस करा आता, तुमचं रडणं, तुमचं इमोशनल ब्लॅकमेल करणं याचा आमच्यावर काहीच फरक पडणार नाहीये, कारण आता आम्ही आमच्या मनाची तयारी केली आहे की तुम्हाला आता यापुढे कधीच महाजनांच्या बंगल्यात राहू द्यायचं नाही, तर तुमची जागा आता थेट तुरुंगात आहे. अशातच आता आकाश देखील म्हणत असतो, भूमी आता कणखर होऊन एकजूट करूया आणि या रागिणीचा खेळ खल्लास करूया. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश आकाश असं काय बोलतोयस तू? अरे मी तुझं लहानपणापासून सगळं काही केलंय, तुझी आत्या आहे ना मी, मग तू माझ्या विरोधात असं कसं काय बोलू शकतो? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या हौस नाही मला तुझ्या विरोधात काही कारवाई करायची, पण तूच जर इतक्या कारवाई करून प्रत्येक वेळी माझ्या भूमीला, स्वतःच्या मुलाला जर त्रास देणार असशील तर मात्र मला फायनली काहीतरी निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. अशातच आता थेट भुई म्हणत असते, Akash thank you so much, कारण तूही आता रागिणीच्या विरोधात एकदम ठाम उभा ठाकला आहेस.
त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी मला माहिती आहे रागिणी आत्या नक्कीच दोषी आहे, पण कसं आहे ना, शेवटी प्रत्येक वेळेला आत्या म्हणून तिच्याकडे सॉफ्ट कॉर्नरने पाहिलं. त्यावर रागिणी म्हणत असते, अभिषेक मी तुझी आई आहे रे, माझ्या विरोधात कोणतीही कारवाई करण्याच्या आधी विचार कर रे. माझं वय काय, या वयात जर तुम्ही माझ्यावर कोणती कारवाई करणार असाल तर कसं दिसेल ते. त्यावर अभिजित म्हणत असतो, आई खरं तर मला तुला आई म्हणायची लाज वाटते, कारण तू मला चौथ्या माळ्यावरून खाली पडल्यानंतर देखील मारायचा प्रयत्न करत होतीस का तर फक्त पैसा. सांग ना, नात्यापेक्षा पैसा एवढा मोठा आहे का ग? सांग ना मला, हा पैसा तुला आयुष्यभर पुरणार आहे का? त्यावर लगेचच आता रागिणी रडत रडत म्हणत असते, भूमी, आकाश, अभिजित मी तुम्हा तिघांची हात जोडून माफी मागते, पण प्लीज मला पोलिसात देऊ नका, कारण मला ना आता खूपच भीती वाटायला लागली आहे आणि डॉक्टरांनी मला असं सांगितलंय की माझा मृत्यू हा जास्त घाबरल्याने होऊ शकतो. आता तेवढ्यात भूमी म्हणत असते, वा वा त्या वा, खरंच मास्टर माइंड उगाचच म्हणत नाही मी तुम्हाला. अहो आता तुम्हाला जेलवारी करावी लागणार आहे. तर तेवढ्यात तुम्हाला डॉक्टर आठवले आणि डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं की मृत्यू हा घाबरण्याने होणार आहे, म्हणून तुम्ही आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करत आहात का? पण त्याचा आता काहीच उपयोग होणार नाहीये, कारण आम्ही ठरवलंय तुम्हाला यावेळेला शिक्षेतून कोणतीच सवलत नाही, तर थेट तुम्हाला फासावर लटकवण्यात यावं. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, Bhumi thank you so much, तू माझे डोळे उघडलेस, नाहीतर आत्ताच्या वेळेलाही या रागिणीने माझ्या डोक्यामध्ये नको नको ते भरून खरंच भ्रष्टाचाराचा अगदी कळस उभा केला असता. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट नक्की कळवा.